आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये उदगीर येथे डॉक्टर सविता पदातुरे मॅडमकडे आलेलो आहोत. विशेष त्यांची प्रॅक्टिस उदगीरमध्ये खूप चांगली आहे, खूप चांगले रिझल्ट पण यांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. आज अ, श- छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निमित्त या ठिकाणी आम्ही अ, आदरणीय मॅडम साहेबांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. प्रचंड वेळ बिझी असताना देखील अ, स्वतःचं आरोग्य सांभाळतात, स्वतःला स्ट्रॉंग बनण्याचं काम करतात. आपण त्यांनाच विचारूया, त्याने किती दिवसापासून व्यायाम करतात, कशा पद्धतीने बिझी शेड्यूल असताना देखील त्याने व्यायामसाठी वेळ काढतात, आपण त्यांना विचारूया.
हां, मी डॉक्टर सविता प्रमोद पदातुरे, मी गायनेकॉलॉजिस्ट आहे. दोन हजार एकपासून माझं हॉस्पिटल आहे इथे आणि म्हणजे आमचं खूप अनसर्टन असतं शेड्यूल. ओ पी डीची जरी वेळ फिक्स असली तरी पण डिलिव्हरीचे पेशंट रात्री बेरात्री कधी येऊन उठवतात, त्याच्यामुळे झोपेचा टाईमही फिक्स नाही. पण माझं असं आहे की सुरुवातीला मी तेवढी रेग्युलर नव्हते व्यायामामध्ये, पण मला रेग्युलर नव्हते पण करतच नव्हते अजिबात असंही नाही, थोडाफार माझं काही ना काही चालू होतं. पण नंतर मला हळूहळू असं लक्षात यायला लागलं की सगळ्यात जास्त मला क्लिक कधी झालं की माझ्याकडे बरेच ओबेस पेशंट यायचे, जाड बायका, आणि मग त्यांचे मी प्रॉब्लेम बघायचे की मग त्यांना एकतर बाळ लवकर राहायचं नाही, राहिल्यावर पण काही ना काही कॉम्प्लिकेशन व्हायचे, जेवढं वजन जास्त त्यांना डिलिव्हरीमध्ये रिस्क जास्त, हे सगळं माझ्या लक्षात यायला लागलं. आणि मग मला पेशंट अशी सांगायची वेळ आली की तुम्ही वजन कमी करा. तेव्हा स्वतःला मी विचारलं, म्हणजे मलाच असं क्लिक झालं की मी जेव्हा त्यांना वजन कमी करा म्हणते तेव्हा माझं वजन पण आयडियल असलं पाहिजे.
करेक्ट.
हां, हे जेव्हा मला क्लिक झालं तेव्हा मला असं, तेव्हा मला म्हणजे आधी मी डॉक्टर होते, मला सगळं माहीतच होतं की हेल्थ किती महत्त्वाची आहे किंवा जास्त वजनाचे काय तोटे आहेत, हे सगळं मला माहीत होतं. फक्त माझं ते रेग्युलरली इम्प्लिमेंट होत नव्हतं. पण जेव्हा मी असे सगळे जास्त पेशंट बघितले, जास्त मला प्रॉब्लेम्स लक्षात आले, तेव्हा मला हे नव्याने जाणवलं की आपणही त्याच्यावर खूप जास्त रेग्युलरली काम करायची गरज आहे. आणि मग मी सगळ्यात सुरुवातीला एरोबिक्स जॉईन केलं कंटिन्यू. एक तास आम्ही रोज सकाळी जायचो, सकाळी पाच वाजता, पाच ते साडेसहा योगा प्राणायाम, त्याच्यानंतर एरोबिक्स एक तास झाल्यानंतर योगा प्राणायाम वगैरे सगळं करायचो. आणि त्याच्यानंतर योगा प्राणायाम हे काही दिवस एरोबिक्स केलं, नंतर काही मध्ये काही दिवस, कारण एकच गोष्ट केली की बोर होतं, मग काही दिवस मी एक वर्ष कंटिन्यू सकाळी मॉर्निंग वॉकला जायचे आणि घरी येऊन मग परत योगा प्राणायाम हे करायचो. ते पण बोर झालं. मग आम्ही असं केलं की मग हां, मग मी हे करत होते पण माझे मिस्टर काहीच करत नव्हते, म्हणजे ते पण होते वॉकला वगैरे जायचे पण तेही असंच इरेग्युलर, आणि त्यांनाही भरपूर तब्येतीचे काही प्रॉब्लेम आढळले आणि त्याचं ट्रीटमेंट चालू केलं. मग आम्ही दोघांनी मिळून व्यायाम करायचा म्हणून सायकल घेतली, ज्याच्यावर आम्ही रोज सकाळी सायकलिंगला जातो. आणि आता मला असं जाणवतं की एक्सरसाइजचे फायदे तर खूप आहेत, ते सगळ्यांनाच माहिती आहेत, पण स्वतः जेव्हा करतो तेव्हा कळतं की काय फायदे आहेत. तर सगळ्यात पहिला मला फायदा काय वाटतो तर माझं स्ट्रेस लेवल खूप कमी झालं, की माझी झोप व्हायची नाही, मग मला असं खूप थकल्यासारखं किंवा असं पेशंटवर चिडचिड असं जे व्हायचं ना ते बिलकुल होत नाही. स्वतः सकाळी उठून एकदा आपल्या शरीरासाठी एक तास दिला की आपल्याला असं वाटतं की हां चला आता मी फिट आहे आणि मी तयार आहे, दिवसभरात काही पण इमर्जन्सी येऊ, काही सिरियस पेशंट आला तरी आपण त्याला एकदम छान प्रकारे हँडल करू शकतो. हे पहिलं.
दुसरं म्हणजे मी खूप पॉझिटिव्ह झाले, एनर्जेटिक पण झाले आणि मी न थकता सकाळी जर मी दहाला ओपीडीत बसले तर संध्याकाळी आठपर्यंत न थकता कंटिन्यू काम करायची क्षमता पण निर्माण झाली. अजून एक भीती होती की माझ्या वडिलांना बीपी शुगर हे सगळं दोन्ही होतं, त्यामुळे मला एक ते सतत माझ्या बॅक ऑफ the mind असायचं की हेरिडिटरी डिसीज आहेत ना, त्यामुळे मलाही होऊ शकेल.
अच्छा.
त्याच्यामुळे म्हटलं आपण हे आधीच काळजी घ्यायला पाहिजे म्हणून. आणि आतापर्यंत तरी आता माझं फोर्टी नाईन एज आहे, तर अजून तरी काही डिटेक्ट झालं नाही <laughs> बीपी शुगर.
अरे वा.
म्हणजे माझ्या मी जे सुरू केलं नाही नाही झालं होतं बीपी डिटेक्ट नाही झालं नव्हतं असं नाही, हो मध्ये थोडे तीन चार वेळा माझं रिडिंग हाय आलं होतं म्हणून मी डॉक्टरकडे गेले होते, फिजिशियनकडे, आणि त्यांनी मला टॅबलेट चालू केली होती. पण ती दोन तीन महिने घेतली, पण तेव्हा माझ्या डोक्यात एकच होतं, मला ही गोळी रोज खायचीच नाही.
बर
त्याच्यामुळे मी काय केलं, मग डाएटवरही थोडा जास्त भर दिला, डाएट प्लस एक्सरसाइज करून ती हळूहळू गोळी पूर्ण कमी झाली. म्हणजे ते असं जे म्हणतात ना की, आणि त्यांचं बरोबर आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता एमडी मेडिसिन फिजिशियन, ते सांगतात बीपी शुगरच्या गोळ्या ह्या तुम्हाला एकदा लागल्या की लागल्या, हां, तर ते म्हणतात ते चूक नाहीये त्यांचं, पण असं नाहीये की लागल्या तर लागल्या, त्या कमी होऊ शकतात.
बर बरोबर.
फक्त त्याच्यासाठी प्रॉपर डाएट एक्सरसाइज जर त्याला आपण केला तर शंभर टक्के ते कमी होतं. आणि माझं स्वतःचंच उदाहरण आहे की मी माझी बीपीची गोळी अशा प्रकारे कमी केली.
कमी केली. बरोबर.
आता मला टॅबलेट नाही, एक चार पाच महिने मी घेतल्या होत्या, त्याच्यानंतर आता मी मधून मधून चेक करते, बीपी माझा एकदम नॉर्मल आहे. तर हा एक फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी झाल्यामुळं आता मला असं एनर्जेटिक वाटते हे तर बरोबर आहे, पण आता मला असा कॉन्फिडन्स आहे की मला नी म्हणजे सांध्याचे जे प्रॉब्लेम मेनली जो तुमच्या गुडघेदुखी वगैरे होण्याची जी शक्यता असते ते होण्याची कमी शक्यता आहे. आणि आजपर्यंत माझा अजून गुडघा वगैरे काही दुखला नाही, हे एक.
बर
आणि माझा खूप जास्त सेल्फ कॉन्फिडन्स वाढला आहे. जेव्हा मी पेशंटला कोणत्या काउन्सिलिंग करते तर मला माहिती आहे की मी जे इम्प्लिमेंट केले तेच मला सांगायचं आहे, आणि पेशंटचा पण लगेच विश्वास बसतो. ते स्वतः मला म्हणतात मॅडम तुम्ही एवढं कमी केले कसं, मला पण सांगा. त्याच्यामुळे एक फायदा आहे की पेशंटला असं विश्वास वाटून खरोखर असे मला काही पेशंट पण भेटलेत, चार पाच असे आहेत की ज्यांचं खूप वजन जास्त होतं, ऐंशी नव्वद, आणि त्यांना राहतच नव्हते प्रेग्नन्सी. मग ते सगळीकडे औरंगाबाद इकडे तिकडे सगळीकडे जाऊन आले होते. मग त्यांना ते डॉक्टर सांगायचे की नाही तुम्ही आधी वजन कमी केलं तर राहते प्रेग्नन्सी. तर दोन पेशंटनी मग माझं खरं म्हणजे त्यांना त्यांनी मला आधी भेटले होते, त्यामुळे त्यांना असं वाटलं की ह्या मॅडम खरंच मला करू शकतात वजन कमी करण्यात मदत. आणि त्यांनी मी सांगितलं ते सगळं फॉलो करून त्यांनी वजन कमी केलं आणि चारच महिन्यात त्यांना प्रेग्नन्सी पण राहील.
छान.
तर म्हणजे मला असं सांगायचं की एरोबिक्समुळे किंवा एक्सरसाइजमुळे काय होतंय तर तुमच्या शरीरातले सगळे हॉर्मोन्स आहेत ना ते ऑप्टिमम लेवलला फंक्शन करतात. थायरॉइड वगैरे ह्यांच्यात पण खूप चांगला रोल आहे एक्सरसाइजचा, आणि म्हणजे तुमची बॉडी पूर्ण हार्मोनीमध्ये राहते. तर हे काही फार अवघड नाहीये, फक्त सकाळी तुमचं एकदा शेड्यूल, हां त्याच्यासाठी रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे, ज्याच्याने तुम्ही सकाळी फिक्स टाइम ठेवला तर खूप सोपं जाते. आणि एकदा एकवीस दिवस लागतात, जर तुम्ही एकवीस दिवस एक गोष्ट केली तर बावीसाव्या दिवशी तुम्हाला ते ऑटोमॅ ऑटोमॅटिकली ते सगळं फॉलो होतंय. तर त्यामुळे ते करणं खूप मस्ट आहे आणि त्याच्यासारखं दुसरं औषध नाही एक्सरसाइजसारखं. जर तुम्ही एक्सरसाइज केलात तर ऐंशी टक्के नव्वद टक्के गोळ्या कमी होतील आणि नाही केलात तर नव्वद टक्के गोळ्या तुम्हाला लागतील याची खात्री.
खरंच मॅडम, आपला खूप खूप धन्यवाद, कारण की आपण एवढं सविस्तर आणि एकदम तुमच्या मनातले जे मन मोकळ्यापणाने तुम्ही आम्हाला बोललात, आम्हाला सर्वांसाठी मार्गदर्शन केलात. आज आज तुम्ही एक स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आहात देखील, एवढं सर्व शेड्यूल बिझी असताना देखील तुम्ही व्यायाम करता आणि विशेष दोघं पण अं, तुम्ही दोघंही जोडीजण अं, सकाळी उठून सायकलिंग करता, हे सर्वांसाठी एक आदर्श घ्यायसारखं आहे. भारतातील सर्व महिला, सर्व डॉक्टर्स, सर्व जनता आमच्या डॉक्टर मॅडमचा आदर्श घेऊन व्यायामला गेलं पाहिजे आणि स्वतःला स्ट्रॉंग बनलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.